ठाण्यातील घोडबंदर येथील आनंदनगर परिसरात असलेल्या 20 वर्ष जुन्या स्वामी समर्थ मठावर ठाणे महापालिकेने कारवाई केली असून या कारवाईमुळे स्वामी समर्थ भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सोमवारी स्वामी समर्थ भक्तांनी थेट ठाणे महापालिका मुख्यालयात प्रवेश करत महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. काही भक्तांनी स्वामी समर्थांची आरती गायली, तर काहींनी महापालिकेच्या आवारातच ठिय्या मांडत निषेध व्यक्त केला. या दरम्यान महापालिकेत एकच गोंधळ उडाला होता. घोडबंदरमधील आनंदनगर भागातील हा मठ गेल्या 2 दशकांपासून श्रद्धास्थान म्हणून ओळखला जातो. माडाच्या जागेवर उभारलेला हा मठ अनेक वर्षांपासून वादग्रस्त ठरला असून हजारो भक्त येथे दर्शनासाठी आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी येत असतात. बालसंस्कार वर्ग, उत्सव आणि सामाजिक उपक्रमांमुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मात्र येथील जागेवर उद्यान उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर ठाणे महापालिकेने या मठावर कारवाईची सुरुवात केली. या कारवाई दरम्यान नागरिकांनी आणि भक्तांनी तीव्र विरोध दर्शवला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे मनोज प्रधान आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रदीप पुर्णेकर यांच्यासह विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या कारवाई विरोधात आवाज उठवला आणि सोमवारी महापालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण घडामोडीनंतर ठाण्यात धार्मिक भावना भडकल्या असून प्रशासन आणि भक्त यांच्यातील तणाव अधिक वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. The police news bureau, Thane.